रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पालकमंत्रीपद मलाच मिळणार मंत्री भरत गोगावले यांचा विश्वास सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा मंत्री झाला याचा जनतेला आनंद भरत गोगावले यांची मंत्री झाल्यावर प्रतिक्रिया भरत गोगावल्यांच्या गळ्यात मंत्रीपदाची माळ पडतात रायगडकरांचा जल्लोष कळंबोली ते महाड भव्य रॅलीचे आयोजन मुंबई गोवा महामार्गावरून महाड दिशेकडे निघाली गोगावले यांची रॅली रायगडात ठिकठिकाणी थीक होत आहे गोगावल्यांचं ऑप्शन आणि जंगी स्वागत वाद वृद्धांच्या गजरात निघालेल्या रॅलीत शिवसैनिकांचा उत्स्फूर्त सहभाग महाड पोलादपूर मुंबई गोवा महामार्गावरून भरत गोगावले, यांचा पदाची कारे मोटा केला। महा गोगावले। यांची वाजत गाजत कळंबोली ते महाड मार्गे भव्य रॅली काढण्यात आली यावेळी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री पदाच्या रस्सी खेच याबद्दल बोलताना गोगावले यांनी आमचे पारडे जड असून मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्या रूपाने पालकमंत्रीपद देतील असे गोगावले म्हणाले धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगडकर रायगडच्या भूमीमध्ये येत आहे काय रायगडकरांसाठी आपल्या मंत्रीपदाचा आपण कशा पद्धतीने रायगड रायगडवासियांना फायदा करून द्या संघातील सर्व तमाम कार्यकर्ते पदाधिकारी युवसेना महिला आघाडी मित्रपक्ष आणि माझे सर्व मतदार बांधेकर या सगळ्यांचे आभार मानतो त्याचप्रमाणे माझ्या जिल्ह्यातील असणारे सर्व हितचिंतक त्यांचेही आभार मानतो की ज्यांनी कळत न कळत केलेली सहकार्य मदत आणि त्यामुळे एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज आमदार म्हणून इथं निवडून आला आणि साहेबांनी मंत्री त्याला केलेला त्यामुळे ती आठवण ती जाणीव मला आहे आणि जिल्ह्यानी जे काय मला योगदान दिलेलं आहे त्या जिल्ह्याला कधी बी आणि मतदारसंघाला विसरू शकत नाही आहे परंतु ते सांभाळत असताना महाराष्ट्राची पण जबाबदारी आता येऊन पडलेली आहे तर त्यासाठी आम्ही आमचं कर्तव्य निश्चितच पार पाडू आणि साहेबांनी जो काही विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी विश्वासाला पात्र ठरण्याचा मी निश्चित प्रयत्न करील आणि मी धन्यवाद देतो माझे या सगळ्या तमाम मतदार बांधवांना पालकमंत्री पद पालकमंत्री राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये रस्सी केस आहे असं बोललं जातं शिवसेनेची काय भूमिका राहील मला वाटत नाही रस्सी केस असू शकते कारण जे आमच्या नेते मंडळीवरती ठरवतील ते निश्चितच योग्य असं ठरवतील आणि आमचे तीन आमदार आहेत त्याच्यामुळे आम्ही ती मागणी केलेली आहे आणि मागच्या वेळेला पण शिवसेनेला ते पद मिळालं होतं यावेळेला तर मी स्वतः त्यामुळे ते मिळणं क्रमप्राप्त वाटत आहे आणि एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री दोन्ही उपमंत्री हे निश्चितच या जिल्ह्याला माझ्या रूपाने न्याय देतील बाळासाहेबांची आठवण साहेब या निमित्ताने कशी व्यक्त कराल कालच पहिला उतरल्यावरती एअरपोर्टला पहिला मी बाळासाहेबांच्या प्रार्थनास्थळावरती दादरला शिवाजी पार्कला गेलो तिथं दर्शन घेतलं बाळासाहेबांचं पुष्पर अर्पण करून त्यानंतर बाळासाहेब भुवनला गेलो तिथं आमचे कार्यकर्ते होते तिथे आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून तिथून आम्ही कार्यकर्त्यांना भेटून आता सकाळी मी निघालेलो आहे तो आता रायगडच्या एंट्री गेटला पासून सुरुवात केलेली आहे इथले आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी त्या का सगळ्यांनी जल्लोषात स्वागत केलं आपण पाहताय हे प्रेम हे भरत शेटला जे काय मिळत आहे ते भरत केलेली कामं भरत शेटनी केलेला सामोरा आणि त्याच्यामुळे हे प्रेम मी कधी विसरू शकत नाहीये आणि म्हणजे मी त्यांचा सगळ्यांचा आभारी